नमस्कार, नवीन एका ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे तुमचं. आताच लाईट वगैरे टाकून आलो कंपनीच्या कंपनीच्या लाईट वगैरे टाकून इथे येऊन बसलो. हे माझं ऑफिस, ऑफिसमध्ये कॅबिन आहे सिक्युरिटी गार्डचं. इथं बसून मी माझं काम करतो. काही गाड्या वगैरे येतात, गेट खोलायचं, लावायचं, त्याच्याकडून एल आर गेट पास वगैरे इन्व्हॉइस काय घ्यायचं, बुकमध्ये एंट्री करायचं. एंट्री करून कंपनीवाले सामान आहे ते उतरून घेतात. नंतर आपण त्याचं साईन वगैरे घेऊन सोडून टाकायचं. आता आठ वाजता माझी ड्युटी संपते. ड्युटी संपल्यावर घरला जाईन, जेवण वगैरे करून झोपेन, परत सकाळी उठून ड्युटीला येईन. आणि हे माझं कॅबिन आहे सिक्युरिटी गार्डचं. इथं बसून मी काम करतो. जेवण इथंच बसून करायचं. मस्त आहे, छान आहे. किती पाऊस पडला तरी आतमध्ये एक पावसाचा थेंब पण येत नाही यामध्ये कॅबिनमध्ये. खूप छान आहे. फॅन पण आहे इथे. हम्म, गरमी तर होते दुपारी उन्हाळ्यामध्ये. पंखा पण आहे. गरमी होऊ लागले की बटन टाकायचं, पंखा ऑन होते. मस्त हवा घ्यायची, मस्त आपलं काम करत राहायचं. तसं बघायला गेलं तर चांगलंच आहे. कंपनी पण छान आहे आणि इथले माणसं पण खूप चांगले आहेत. एकंदरीत खूप छान आहे. आणि जर मी जर काय काम करतो हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच व्हिडिओ मी टाकत राहीन. जर काय इंटरेस्ट वगैरे वाटत असेल तर. ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.